नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अतिशय दुःखद बातमी. राजकारणातील बडे नेते Sharad Pawar यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. पहा, लक्षद्वीपचे माजी खासदार आणि ज्येष्ठ नेते डॉक्टर पी Pukunhi Koya यांच्या निधनाने राजकीय वर्तुळामध्ये शोककळा पसरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Sharad Pawar यांनी कोया यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. Sharad Pawar म्हणाले, डॉक्टर कोया हे माझे जुने सहकारी होते. त्यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत दुःखद आहे. संसदेत लक्षद्वीपचे प्रतिनिधित्व करताना त्यांनी नेहमीच शैक्षणिक प्रश्नांना प्राधान्य दिलं. लक्षद्वीपसारख्या दूरच्या प्रदेशातील समस्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. पुढे बोलताना पवार म्हणाले की, कोया यांचे योगदान लक्षद्वीपच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण व कायम लक्षात राहणारे आहे. त्यांच्या जाण्याने एक प्रामाणिक व दूरदृष्टी असलेला नेता हरपला आहे. संपूर्ण राजकीय व सामाजिक क्षेत्रातून डॉक्टर कोया यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जात आहे. Sharad Pawar यांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. तर मित्रांनो, आपणही कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली देऊ शकता.